नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आहे दहा ऑगस्ट. सर्वांना खूप महत्त्वाचा उपाय सांगायचं होतं. या उपायामध्ये आपल्याला जर धनाचं लाभ होत नसेल, म्हणजे नवऱ्याला पैसे मिळत आहे पण आपल्याला आर्थिक लाभ होत नाही आहे, म्हणजे घरात बरकतच येत नाही आहे, कुठल्याही पद्धतीचं पैसा येतो आहे पण जातो आहे पण असं असेल, किंवा एखादा मोठा आपल्याला काहीतरी त्रास होत असेल, नाहीतर असं असू शकतं की तुम्हाला काहीतरी दोष असेल, जसं की मंगलदोष असतं, पितृदोष असतं, किंवा कोणी काही केलेलं केलेलं पण असतं. तर अशा वेळेस किती मोठमोठं पूजा केलं तरीही लवकरात लवकर आपल्याला लाभ मिळत नाही, असं खूप जणांना घडलेलं आहे. तुम्हाला जरी घडलं असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. तुम्ही खूप लोकं तर इतकं हजारोने घातलेले आहेत पैसे. ह्या पुजाऱ्यांनी सांगितलं की ही ही पूजा घातली की आपल्याला व्यवस्थित होऊन येईल असं सांगितलं तरीही तुम्हाला ते अजूनसुद्धा त्रास होतच आहे. तर कोणाकडे जायचं, काय ऐकायचं याचंसुद्धा आपल्याला ज्ञान असलं पाहिजे. नुसतं शिक्षण असून ओळख शिक्षण असून चालत नाही. चेहऱ्यावरून नुसतं ओळखता येत नाही की हा माणूस किती खालचा माणूस आहे. नुसतं पैसे कमवण्यासाठी लोकांकडनं सेल्फिश पद्धतीने नुसतं स्वतः स्वतःचा विचार करत कमव कमवून कमवून लुटतोय लुटतोयच असं असतं खूप ठिकाणी. तर स्वामी सेवेत आल्यावर आपल्याला इथे एक रुपयाची सुद्धा पैसे देऊन सेवा सांगितली जात नाही. जर तुम्हाला जर त्या सेवेमध्ये जर ही यंत्र घ्यायला सांगितलं आहे, माळ घ्यायला सांगितलं, तर तुम्हाला ती वस्तू तुमच्या घरी आणण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावं लागतं. बाकी काही पैसे त्यांनी सांगायचे घेत नाहीत. जर तुम्हाला काहीतरी आता प्रॉब्लेम प्रत्येकानाच असतं, तर प्रॉब्लेम असतील तर दुसऱ्या गुरुवारी का चौथ्या गुरुवारी आणि दुसऱ्या रविवारी असं तिथे प्रश्नोत्तर चालू असतं मठात. पण काय आपल्याला दोष काय आहे हे माहिती करून घ्यायची गरज नाही आहे. त्रास होत आहे ठीक आहे, त्यांचं जर कोणी करत असेल त्यांचं त्यांनाच उलटून जाईलच. देवाकडे नक्कीच न्याय आहे, बाकी कुठे न्याय मिळो न मिळो पण देवाकडे नक्कीच न्याय आहे. आणि आपण या कलियुगात आहे, तर नक्कीच इथल्या इथं फेडताना आपल्या डोळ्याने आपल्याला दिसेलच. आणि आता स सांगायचं आजचं अनुभव श्रावण शनिवार शनिवारातील हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आणि प्रदोष काळात जर होत नसेल तुम्हाला आता तर तुम्ही रात्री झोपण्याच्या आतसुद्धा ही सेवा दरवाजात करायची आहे सेवा. तर दोन दोन फुलांचे पूर्ण लवंग घ्यायचं आहे, अर्धं वगैरे असलेलं घ्यायचं नाही, पूर्ण असलेलं घ्यायचं आहे. तर काहीही प्रॉब्लेम असो घाबरायची गरज नाही आहे. तुम्ही श्रावण संपेस्तपर्यंत सुद्धा दररोज केलं तरीही दारापुढं संध्याकाळी कामावरनं यायला उशीर झाला तरीही रात्री केलं तरीही चालतं. स्वच्छ हातपाय धुवायचं. जर दवाखान्यात येत असेल, दवाखान्यावरनं जायला लोकांना आवडत नाही देवाकडे जायला, तर दोन तांबे पाणी अंगावर घालून घ्या, आंघोळ करा, गरम पाण्याने करा, थंड पाण्याने, तुमची मर्जी. पण दवाखान्यात कामाला असलं की बरोबर आहे, बाळंतपणाचं काम वगैरे असतं, पण देवाकडे जाऊ वाटत नाही, बरोबर आहे. मग काय असतं, आपण घरभर फिरत असतो, आपण घरची लक्ष्मी आहे, तर हा उपाय आपण केल्याने चांगलं असतं. हा दिवा लावतच असं बाईच लावते संध्याकाळी, जरी सकाळी तो पूजा करत असेल तर, आणि बाई लावत नसेल तर आता ते तुमचं तुम्हालाच माहीत. तर ती स्त्री व्यवस्थितपणे पूजा अर्चा केली म्हणजे फ्रेश होऊन स्वच्छ होऊन कामावर आल्यावर, जर कामावर जात नसेल तर तिला आंघोळ करण्याची आवश्यकता नाही. आणि जर खूपच त्रास होत असेल तर गोमूत्र शिंपडत जायचं, पाण्यामध्ये पण तीर्थ घालून घ्यायचं, जे आपण देवांना वगैरे गेलो असतो तिथले गाणगापूरवरचं संगमावरचं वगैरे पाणी पाण्यात घालून घ्यायचं आणि जाडमीठ घालायचं. किंवा नेगेटिव्हिटी घरात येऊ नये म्हणजे लोकांचं वाईट आपल्या आपल्यावर पडू नये म्हणून काय करायचं, दोन लवंग घ्यायचं आहे दिव्यामध्ये, तुपाचं घ्या, उत्तमच तेलाचं घ्या, कसं चालेल. आणि दिवा लावायचा देवावर, ते लावला आणि आता दिव्या इकडचं दरवाजाच्या मागचं सांगायचं तर दोन लवंग आणि कापूर घेऊन ते पेटवायचं दारापुढं आणि पेटेस्तपर्यंत नामस्मरण करायचं. इतकं साधं सोपं उपाय आहे. तुम्हाला कुठल्या देवाचं नामस्मरण आवडत असेल ते करा, किंवा श्रावण चालू आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र जप करा आणि आपल्या संकटाला लवकर लवकर दूर करण्यासाठी श्रावण संपेस्तपर्यंत दररोज हा संध्याकाळी उपाय केला तर अतिशय उत्तम आहे. खूप खूप पॉवरफुल असा हा उपाय आहे. आणि लवंगाचं खूप जणांना अनुभव आलेला आहे. जर तुम्हालाही अनुभव आला असेल तर बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर या नंबरवर कळवा आणि मेसेज करा, काय अनुभव आला आहे ते मला शेअर करा. कशा पद्धतीने तुम्ही काय काय सहन केलात, कसं अनुभव आला ते शेअर करा. आणि जर कमेंटमध्ये तुम्ही काय उपाय करत होता लवंगाचे, दुसरं काही असेल तर ते पण सांगा. आणि चॅनलवर जे पहिल्यांदा ते सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. बाय.